नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radha's Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत मऊ लुसलुशीत जाळीदार अगदी स्पॉन्जी मटारचा ढोकळा कसा बनवायचा. फक्त 10 मिनिटांमध्ये तयार होणारा हा मटारचा ढोकळा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर ज्या भांड्यामध्ये आपण ढोकळा तयार करणार आहे त्या भांड्याला आतून छान असं तेल लावून घ्यायचं आहे. ढोकळा तयार करण्यापूर्वी अगोदर आपल्याला हा जो डब्बा आहे किंवा जे भांडं आहे ते तेल लावून एका साईडला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे आपण 2 ते 3 बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची घेतलेली आहे. थोडंसं बारीक चिरून घेतलेलं आलं घेतलेलं आहे आणि एक मूठभर कोथिंबीर कोवळ्या देठासहित स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता यानंतर यामध्ये आपल्याला 1 कप मटार घालायचा आहे. इथे मी फ्रोझन मटार वापरलेले आहेत, तुम्ही साधे मटार वापरले तरीसुद्धा चालतील. आणि एक अर्धा ग्लास पाणी घालून हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. एकदम फाईन पेस्ट इथे आपल्याला या मटारची करून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीची. आता ही पेस्ट आपण एका साईडला ठेवून देणार आहोत. त्यानंतर एका बाउलमध्ये आपल्याला 1 कप बारीक रवा घ्यायचा आहे. त्यामध्ये 1/4 कप थोडंसं आंबटसर दही यामध्ये घालायचं आहे. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनिटांपर्यंत इथे आपण हे चांगलं मिक्स करायचं आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तर मोठा रवा थोडासा मिक्सरला फिरवून घेतला तरीसुद्धा चालेल. आता ज्या 1/4 कपने आपण दही घेतलेलं आहे त्यानेच इथे आपण 2 वेळा हे पाणी यामध्ये घालून घेणार आहोत. आणि पाणी घातल्यानंतर आपण हे पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील.
आता इथे आपण हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. यावरती झाकण ठेवून एक 5 ते 6 मिनिटांसाठी आपल्याला हे साईडला ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून रवा जो आहे तो छान असा फुलून येईल. आता 5 ते 6 मिनिटांनंतर पाहू शकता रवा इथे छान असा फुललेला आहे. आता इथे आपण या मिश्रणामध्ये जी पेस्ट तयार करून घेतलेली आहे ती मटारची पेस्ट आता आपल्याला यामध्ये घालायची आहे. आता ही मटारची संपूर्ण पेस्ट आपण यामध्ये घालून घेणार आहोत आणि हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत. इथे आपल्याला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, फक्त या पेस्टमध्येच इथे आपण हा रवा छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला गरज वाटली, मिश्रण खूपच घट्ट वाटत असेल तर अगदी थोडासा पाण्याचा वापर तुम्ही इथे करू शकता. आता इथे आपण हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा तेल घालून घ्यायचं आहे. ज्या चमच्याने आपण पोहे खातो त्या चमच्याने 1 चमचा छोटा इथे आपण यामध्ये तेल घातलेलं आहे आणि पुन्हा एकदा हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण चांगलं मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला एक इनोचं पॅकेट यामध्ये घालायचं आहे आणि पुन्हा एकदा हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपण फक्त एक 2 ते 3 मिनिटांपर्यंत हे मिश्रण या पद्धतीने मिक्स करून घेणार आहोत आणि लगेचच इथे आपल्याला या डब्यामध्ये हे बॅटर ओतायचं आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, अगदी खूप घट्टही नाही किंवा अगदी खूप पातळही नाही, या पद्धतीने तयार करून घ्यायचं आहे. पण ज्या पद्धतीने आपण बेसनचा ढोकळा तयार करताना बॅटर करतो त्यापेक्षा थोडंसं पातळ बॅटर इथे आपल्याला करायचं आहे, कारण इथे आपण रव्याचा वापर केलेला आहे. आता सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे बॅटरमध्ये सोडा घालण्यापूर्वी इथे आपल्याला एका कढईमध्ये पाणी उकळण्यासाठी ठेवायचं आहे. पाण्याला छान उकळी आल्यानंतरच बॅटरमध्ये सोडा घालायचा आहे आणि हा जो डब्बा आहे तो आपण यामध्ये ठेवून झाकण ठेवून एक 15 मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. तोपर्यंत इथे आपण एका पॅनमध्ये तडका करून घेणार आहोत. पॅनमध्ये मी एक 2 ते 3 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. एक अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, थोड्याशा चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. तेलामध्ये आपण हे थोडंसं परतून घेणार आहोत. त्यानंतर 1 कप पाणी इथे आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता पाणी घातल्यानंतर अगदी थोडंसं मीठ इथे आपण यामध्ये घालणार आहोत आणि या पाण्याला एक छान अशी उकळी मारून द्यायची आहे. एक 2 ते 3 मिनिटांनंतर या पाण्याला छान अशी उकळी येईल.
आता आपण हे उकळलेलं पाणी एका साईडला ठेवून देऊयात. आता इथे आपला हा ढोकळासुद्धा तोपर्यंत छान असा स्टीम झालेला आहे. एका टूथपिकच्या साहाय्याने इथे आपण हे चेक करून घेणार आहोत. जर या टूथपिकला बॅटर चिकटत असेल तर आणखीन 5 मिनिटे तुम्ही इथे वाफवू शकता. आता इथे टूथपिकला बॅटर चिकटत नाही याचा अर्थ हा ढोकळा छान असा तयार झालेला आहे. ढोकळा पूर्णपणे थंड झाल्यानंतरच इथे आपल्याला याच्या कडा ज्या आहेत ते एका सुरीच्या साहाय्याने या पद्धतीने काढून घ्यायचे आहेत आणि एका प्लेटमध्ये इथे आपल्याला हा जो ढोकळा आहे तो काढून घ्यायचा आहे. तर इथे तुम्हाला आता पाहूनच कळेल किती जाळीदार स्पॉन्जी ढोकळा इथे तयार झालेला आहे. आता आपण इथे कट करून घेणार आहोत आणि तयार केलेला तडका आपल्याला यावरती घालून घ्यायचा आहे. तर तुम्हीसुद्धा याच पद्धतीने मटारचा हा ढोकळा नक्की ट्राय करून पहा आणि कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्र मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. Thank you.